सोप्या पद्धतीने जाळीदार मऊ खुसखुशीत अनारसे बनवायचे असतील तर रेसिपी कशी बनवायची ते पाहूया. अनारसे म्हटलं की ते सर्वांनाच आवडतात, पण ते फसतील की काय अशी भीती वाटते. अनारसे चुकतात याचे कारण गुळाचे चुकीचे प्रमाण आणि तांदूळ कसा भिजवला पाहिजे. जर गुळाचे प्रमाण जास्त झाले तर अनारसे तेलात विरघळतात आणि तांदूळ नवीन असतील किंवा जुने असतील तर जाळीदार होत नाहीत. साहित्य: तांदूळ 2 कप, गूळ तांदूळ पिठीचा 1 भाग, खसखस तळण्यासाठी तेल, साजूक तूप. कृती: आता सर्वप्रथम तांदळाची पिठी 2 कप घ्या. नंतर त्यात 1 वाटी गूळ घाला. तयार मिश्रण एकत्र करून मळून घ्या आणि लाडूसारखे गोळे तयार करा. त्यानंतर तयार गोळे हवाबंद डब्यात 1 दिवस ठेवा. डब्याला बाहेरून सुती कापडात गुंडाळून ठेवा. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याला व्यवस्थित मळून घ्या आणि हवाबंद डब्यात ठेवा. तिसऱ्या दिवशी अनारसे बनवताना पिठाचे एकसारखे गोळे तयार करून घ्या. वाटीत साजूक तूप घेऊन एका बाजूने खसखस लावा. बोटाला साजूक तूप लावून हळूहळू पुरीसारखे फिरवा. तेल गरम झाल्यावर मंद आचेवर तळून घ्या. तयार होतील खमंग खुसखुशीत जाळीदार अनारसे. तांदूळ जुने वापरावे, इंद्रायणी तांदूळ वापरू नये. तांदूळ कमीत कमी 3 दिवस 3 रात्र संपूर्ण भिजत घालावेत. रोजच्या रोज तांदळामधील पाणी बदलावे. तांदूळ खूप कोरडा सुकू नये किंवा अगदी ओला नसावा. तांदूळ पीठ एकदम बारीक दळणे आणि मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यावे. एका वाटीने तांदळाच्या पिठी 3 वाटी घेऊन त्याच वाटीने 1 वाटी गूळ घ्यावा. गूळ जास्त झाल्यास अनारसे तेलात विरघळतात. पीठ मळायला खूप जड जात असल्यास थोडेसे साजूक तूप किंवा केळी मिसळावे. अनारसे तळताना मंद आचेवर तळून घ्यावेत आणि चाळणीवर निथळत ठेवावे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक व शेअर करावा. अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.